जपानच्या सरकारची कमान पहिल्यांदाच एका महिलेच्या हाती आलेली आहे. जपानच्या संसदेनं सनाई ताकाइची यांची पंतप्रधानपदी निवड केलेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald ट्रम्प यांनी आणि पंतप्रधान Narendra Modi यांनी त्यांचं अभिनंदनही केलेलं आहे. मात्र सनाई ताकाइची नेमक्या कोण आहेत, त्यांची राजकीय कारकीर्द कशी राहिलेली आहे आणि लैंगिक समानतेबद्दल त्यांची भूमिका काय आहे, पाहूयात त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. जपानच्या संसदेनं इतिहास घडवलाय. जपानच्या पंतप्रधानपदी पहिल्यांदाच महिला पंतप्रधान विराजमान झाल्यात. जपान संसदेनं पंतप्रधानपदी सनाई ताकाइची यांची निवड केली आहे. वरच्या सभागृहात त्यांना एकशे पंचवीस मतं मिळाली, म्हणजे साध्या बहुमतासाठी आवश्यक असलेल्या मतांपेक्षा एक मत जास्त मिळालं. यावर्षी कनिष्ठ सभागृहात त्यांना दोनशे सदतीस मतं मिळाली होती. आवश्यक बहुमताचा आकडा हा दोनशे तेहतीस होता, त्यामुळे त्यांचं पद निश्चित झालं होतं. ताकाइची सत्ताधारी लिबरल डेमोक्रेटिक पार्टीच्या सदस्य आहेत. एल डी पीनं गेल्या पाच वर्षात चौथ्यांदा नवीन पंतप्रधान निवडलाय. कोण आहेत सनाई ताकाइची? ताकाइची या चौसष्ट वर्षांच्या आहेत. राजकारणात पाऊल ठेवलं त्यावेळी त्यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पहिल्यांदाच त्यांनी निवडणूक लढवली आणि संसदेत पोहोचल्या. माजी पंतप्रधान शिंजो आबे यांच्या त्या समर्थक मानल्या जातात. ताकाइची यांनी आर्थिक सुरक्षा, अंतर्गत सुरक्षा आणि लैंगिक समानता यांसह विविध मुद्द्यांवर काम केलंय. अतिरूढीवादी नेत्या म्हणून त्यांची ओळख आहे. चीनविषयी त्यांची भूमिका अत्यंत कठोर मानली जाते. एकेकाळी त्या टीव्ही होस्ट आणि हेवी मेटल ड्रमरही होत्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald ट्रम्प यांनी ताकाइची यांचं कौतुक करताना अतिशय सन्माननीय आणि बुद्धिमान नेत्या असं म्हटलं होतं. ताकाइची यांनी शिगेरू इशिबा यांची जागा घेतली आहे. त्यांनी नुकताच पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला होता. जुलैमध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांच्या लिबरल डेमोक्रेटिक पक्षावर मानहानीकारक पराभवाची नामुष्की ओढावली होती. त्यामुळे देशात राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. कोणत्याही पक्षाला बहुमत नसल्यानं पंतप्रधान कोण होणार याबाबत प्रचंड उत्सुकता लागून राहिली होती. इशिबा यांना पंतप्रधानपदी फक्त एक वर्षाचाच कालावधी मिळालाय. लैंगिक समानतेला विरोध. ताकाइची प्रगतिशील सुधारणांना, विशेषतः लैंगिक समानतेशी संबंधित सुधारणांना विरोध करण्यासाठी ओळखल्या जातात. ताकाइची यांनी समलैंगिक विवाहांना विरोध केलाय. तसंच राज परिवारातील उत्तराधिकाऱ्यांचं समर्थनही त्यांनी केलंय. विवाहित जोडप्यांना वेगवेगळी आडनावं ठेवण्याची परवानगी देणाऱ्या कायदेशीर बदलांना त्यांनी विरोध केलाय. सनाई ताकाइची आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald ट्रम्प यांच्याशी चांगले संबंध राहिलेत. पंतप्रधानपदी निवड झाल्यानंतर ट्रम्प यांनी ताकाइची यांचं अभिनंदन केलंय.
ट्रम्प यांच्याशी मजबूत संबंध. अत्यंत आदरणीय, बुद्धिमान आणि ताकदवान व्यक्ती म्हणून ट्रम्प यांनी ताकाइची यांचं कौतुक केलंय. त्याला प्रतिसाद देत ट्रम्प यांच्या मेसेजमुळे अत्यंत आनंदी आहे. आपल्या युतीला अधिक मजबूत आणि समृद्ध बनवण्यासाठी त्यांच्यासोबत काम करण्याची आशा ताकाइची यांनीही व्यक्त केली आहे. ताकाइची यांनी आतापर्यंत स्वतःला अमेरिकेच्या विश्वासार्ह असल्याचं दाखवून दिलंय. ट्रम्प यांच्यासोबत झालेल्या गुंतवणूक कराराचा त्या सन्मान करतील असं ताकाइची यांनी या महिन्याच्या सुरुवातीलाच सांगितलंय. पंतप्रधान Narendra Modi यांनीही जपानच्या पंतप्रधानपदी निवड झाल्याबद्दल सनाई ताकाइची यांचं ट्विट करत अभिनंदन केलंय. भारत जपान देशातील विशेष धोरणात्मक आणि जागतिक भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठी मी तुमच्यासोबत जवळून काम करण्यास उत्सुक आहे. इंडो पॅसिफिक शांतता, स्थिरता आणि समृद्धीसाठी आपले संबंध रूढ करणं महत्त्वाचं आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय. आता ताकाइची यांची जपान पंतप्रधान पदाची कारकीर्द कशी राहते याकडे संपूर्ण जगाचं लक्ष असेल. Bureau report, N D T V Marathi.